माणूस गेल्यानंतर तेराव्यापर्यंत काही करत नाहीत, जास्तीची गडबड असेल तर माती सावडेपर्यंत तरी थांबण्याची आपली संस्कृती आहे. पण या संस्कृतीचा विसर माध्यमांना पडला. काल अजितदादांची चिता पेटताच अजित पवारांचा उत्तराधिकारी कोण अशा चर्चा माध्यमांमधनं घडवल्या जाऊ लागल्या. कहर म्हणजे उपमुख्यमंत्री कोण, अर्थमंत्री कोण, पक्षाचे प्रमुख कोण आणि ही पदं सुद्धा आपापल्या कुवतीनुसार प्रत्येक माध्यमांनी वाटून दिली. मुद्दा अजितदादांचा उत्तराधिकारी कोण होणार याची चर्चा होऊ नये असाही नाहीये, मुद्दा आहे तो वेळेचा. अजित पवारांची चिता पेटलीच होती, तिची धग तशीच होती. मराठी माध्यम म्हणून आपण आपली नोंद घेण्यास भाग पाडावं असं वाटत असेल तर किमान मराठी संस्कृती माहिती असावी इतकीच अपेक्षा. पण हे झालं नाही. याउलट निर्लज्जपणे आपल्याला कशा आतल्या गोष्टी माहिती आहेत, कशी मीटिंग झाली आहे, कसं ठरलंय असा सूर सूत्रांच्या आधारावर अशाही परिस्थितीत आळवताना प्रमुख माध्यमं दिसली. अर्थात आजपर्यंत आपण आपलं काम करत आलोय, दुसऱ्या माध्यमांवरती टीका करून आपण कसे धुतल्या तांदळाचे आहोत हे सुद्धा आपल्याला सांगायचं नाहीये. खरं तर उद्या परवा तेरवा आम्ही सुद्धा अजितदादांचे उत्तराधिकारी कोण याची चर्चा करूच. पण सांगण्याचा मुद्दा हाच आहे की किमान चिता विझण्याचा नैतिक भाग तरी मराठी म्हणवल्या जाणाऱ्या माध्यमांनी, सो कॉल्ड संपादकांनी ठेवण्याची गरज आहे. पण इतकी घाई का? या प्रश्नाचं उत्तर शोधताना हे जाणीवपूर्वक पेरलं गेलंय का असाही संशय आहे. नेमकं आपल्याला काय म्हणायचंय हे समजून घेण्यासाठी सुनेत्रा पवार उपमुख्यमंत्री, सुप्रिया सुळे उपमुख्यमंत्री या बातम्या नेमक्या कुठून सुरू झाल्या त्याच्या मुळाशी जाण्याचा प्रयत्न या व्हिडिओतनं करूयात. याची सुरुवात करूयात पवार कुटुंबापासून. पवार कुटुंबातनंच ही बातमी आली असं काही माध्यमांनी बोलताना सूर आळवलाय. जेव्हा मी व्यक्तिगत पवार कुटुंबातल्या जवळच्या लोकांसोबत बोलले तेव्हा त्यांनी सांगितलं की सुनेत्रा वहिनी परवापासून काही बोललेल्याच नाहीयेत, काही बोलण्याच्या त्या मनस्थितीतच नाहीयेत. त्यांच्या मनावर झालेला आघात हा खूप मोठा आहे. सुनेत्रा पवार येतात त्या पद्मसिंह पाटील यांच्या घरातनं. अवतीभोवती माणसांचा गोतावळा आणि कर्त्या पुरुषाच्या जोरावर चालणारं घर हेच ते अगदी बालपणापासून पाहत आलेले आहेत. अशा वेळी ज्याच्या जोरावर हे सगळं घर चालू आहे तोच माणूस नाहीये. हे पचवणं त्यांच्यासाठी अगदी अशक्य झालंय. मुळात हा अपघात होता आणि ज्याचा विचार सुद्धा कोणाच्या मनाला शिवला नसेल असं सगळं घडलेलं आहे. असं काही होऊ शकतं ही दूरदूरपर्यंत कोणी कल्पना सुद्धा केलेली नाहीये. त्यामुळे हे असं काही झालेलं आहे, कालपर्यंत जे घर उभा होतं ते एका सेकंदात कोसळले हेच पचवणं अजून सुनेत्रा वहिनींना अशक्य आहे. जवळच्या लोकांनी सांगितलं की जे काय होतंय, जे काय झालंय ते ॲक्सेप्ट करणं शक्य नाहीये, तिथं उद्याचं काय होणार आहे याचा मुद्दाच दूरदूरपर्यंत आलेला नाहीये. मग पवार कुटुंबाचं काय? पार्थ पवारांना अनेकांनी टीव्हीवरती समोर येऊन सगळं करताना बघितलं.
प्रत्येक घरातला मोठा मुलगा तेच करतो. तो पावण्यामध्ये चार चौघांमध्ये रडत सुद्धा नाही. पार्थ पवार तीच जबाबदारी पार पाडताना दिसतात, तर जय पूर्णपणे कोसळून गेलाय. संपूर्ण पवार कुटुंबाच्या बाबतीत सांगायचं झालं तर प्रत्येक सदस्यासाठी ही वेळ अंगावर आली आहे. आपल्यात अजित पवार आज नाहीयेत याच धक्क्यातनं कुटुंब सावरलेलंच नाहीये आणि ही गोष्ट समजून घेणं त्यांच्या अंगावर आलेलं आहे. असं असताना या कुटुंबातनं आता दादांचा कोणीतरी उत्तराधिकारी असावा, तो कोण असावा कोण नसावा याची चर्चा कुटुंबात होईल, तशा बैठका घेतल्या जाईल याची दूरदूरपर्यंत कुठंच शक्यता नाहीये. अर्थात या बातम्यांना ना कुठला आधार आहे ना कुठले सूत्र आहेत, तरी सुद्धा आपण पहिला दावा करतो अशा पद्धतीनं या बातम्या दुपारपासून चालवण्यात यायला लागल्या. आता त्या नेमक्या का चालवण्यात आल्या आणि कशा याचं उत्तर शोधलं की बातम्या पेरणाऱ्यांचं मूळ आपल्याला कळतं. या सगळ्या मागे नेमकं कोण आहे? अजितदादांच्या जागी ते गेल्यानंतर आपला स्वार्थ साधला जाईल या विचारातनच या बातम्या जाणीवपूर्वक पेरल्या जात आहेत असं म्हणता येतं. एकतर राष्ट्रवादीचे दोन गट झाल्यानंतर मोठ्या पवारांच्या जोखडातनं मुक्त झालो असं म्हणणाऱ्यांचा एक वर्ग अजित पवारांच्या राष्ट्रवादीत होता आणि तो अजूनही आहे. या गटाला काहीही करून पुन्हा शरद पवारांचा आदेश मान्य करायचा नाहीये. शरद पवारांना टाळलं तर आपलं महत्त्व कायम राहू शकतं या विचारातच हा गट अजूनही आहे. तसाच दुसरा गट शरद पवारांच्या राष्ट्रवादीत सुद्धा आहे. अजित पवारांची अडचण असलेल्यांचा किंवा पक्ष जर पुढे जाऊन एक झाला तर आपलं महत्त्व कमी होईल या जाणीवा असलेला. आता हे दोन्ही गट आपापलं राजकारण करतायत असं म्हणायला इथं स्कोप राहतो. यातला पहिला गट आहे ज्याला सुनेत्रा पवारांनी सगळी सूत्र स्वीकारावीत असं वाटतंय. त्याचं कारण सुनेत्रा पवार राजकारणात नवख्या आहेत. सुनेत्रा पवार जर उपमुख्यमंत्री झाल्या, अजितदादांच्या जागी आल्या तर पक्षामध्ये आपलं महत्त्व कायम राहीलच. याशिवाय सुनेत्रा पवारांना सल्ला देण्याच्या निमित्ताने आपल्याला हवं ते करता येईल अशी या गटाची अपेक्षा आहे. बरं, हे राजकारण इथंपर्यंतच मर्यादित राहतंय का? तर नाही. अजित पवार गटाच्या बाहेर असणारी म्हणजे भाजप, शिवसेना, शिंदे गट या पक्षात असणारी नेते मंडळी सुद्धा याच विचारांची आहेत. पुन्हा पक्षात शरद पवारांचं महत्त्व वाढू नये, पुन्हा पवार कुटुंबाच्या अधिकारात सगळ्या गोष्टी कराव्या लागू नयेत म्हणून आपलं स्वतंत्र अस्तित्व टिकवण्याच्या प्रयत्नातनं सुनेत्रा पवारांच्या नावाच्या बातम्या इथनंच सुरू झालेल्या आहेत असं आपल्याला म्हणता येतं. आता यातली दुसरी एक बाजू सुप्रिया सुळेंचं नाव चालवण्याची. सुप्रिया सुळे आणि अजित पवार असं सत्तेचं संतुलन शरद पवारांनी तयार केलं होतं. अजितदादांकडे राज्याची जबाबदारी आणि सुप्रिया सुळेंकडे केंद्राची असं हे सत्ता संतुलन होतं. पण आता अजितदादांची पोकळी भरून काढण्यासाठी सुप्रिया सुळे राज्यामध्ये ऍक्टिव्ह झाल्या. त्या राज्यामध्ये उपमुख्यमंत्री पदावर आल्या तर अजित पवार गटातल्या नेत्यांचं महत्त्व संपेल, याशिवाय सुप्रिया सुळेंना राजकीय अनुभव असल्यानं त्या अडचणीच्या ठरतील असं म्हणणाऱ्यांचा सुद्धा एक गट हा पक्षात असलेला दिसतो. त्याचसोबत सुनेत्रा पवार या नवख्या आहेत असं सांगून सुप्रिया सुळेंच्या माध्यमातून आपलं महत्त्व अधोरेखित करण्याचा सुद्धा गट जो आहे तो सुद्धा इथं दिसतो. अर्थात या बातमीचं मूळ आहे आपापल्या सोयीचं राजकारण करणाऱ्यांच्या मध्ये आणि पवार कुटुंब या क्षणी तरी ठामपणे या सगळ्या चर्चांपासून पूर्णपणे अलिप्त आहे.
ते झालेला आघातच पचवू पाहतायत आणि माध्यमं मात्र त्यांना जो जशा पद्धतीने सांगतोय तशा प्रकारे तेच नरेटिव्ह पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करतायत. इतकंच या बातमीचं मूल्य आहे.